इथला कलंबटचा गावावाडीतला.
आज भरपूर गर्दी आहे सकाळच्या ट्रेनला आणि वाजलेत आता 6:40 झालेत. बघूया चढायला भेटते काय. याला काहीतरी दे, दगड खातोय. गर्दी वाढली 15 मिनिटात.
आमच्या
प्लीज गँग आहे सगळी. तिथे दोघं तिघं जण बसलेत. हा गंप्या शेट आता मुंबईला जातोय, सुट्टी पडली कॉलेजला.
मुंबईला कंटाळा येतो या इकडे. आम्ही तिकडे तिकडे
7 वाजलेत, आता येते ट्रेन.
तुला कुठं आहे तुला आकडे जाऊया. पुढे जातो.
वरून येणारी दिवा ला जाणारी गाडी नंबर 50104 रत्नागिरी दिवा थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म
पॅसेंजर.
प्लॅटफॉर्म क्रमांक
क्रमांक 1 वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए, रत्नागिरी से आने वाली दिवा को
इकडे रिझर्वेशन डबे आहेत,
हा किती आहे माहिती?
जाने वाली गाड़ी नंबर
इकडे पूर्ण जनरल डबे आहेत.
कुठे गेला हा? 11 आहे.
50104 रत्नागिरी दिवा वाली दिवा को जाने वाली गाड़ी नंबर 50104 रत्नागिरी दिवा पैसेंजर रत्नागिरी दिवा
चला ट्रेन आले, वाजले 7. गर्दी नाही आले, एवढं नाही गर्दी.
आवाज खालचे पटरे हलत नाही का तिने?
दाखव इकडे बेल दाखव. 1 वाजलाय.
आता थोडी ट्रेन खाली झाली. हा बस बरोबर 1 वाजता आली. हा, 1 वाजता बरोबर आली ट्रेन. 1 वाजलाय. पनवेलला 1 वाजता आली. दुपारचे 1:30 वाजलेत. पनवेलला 1 वाजेपर्यंत पोहोचले होते. एक अर्धा तासात दिव्याला आले. अर्धा तास लागतो पनवेलवरनं. चला उतरून घेऊया. तर मित्रांनो वाजलेत आता दुपारचे 1:30. तर आता दिव्याला आलोय. हा व्हिडिओ आता इथेच एंड करतोय. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.